श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. साधनचतुष्टय संपन्नः अधिकारी प्रमाता. साधन चतुष्टय संपत्तीने युक्त असलेला जो जीव त्याला वेदांताचा किंवा ब्रह्मज्ञानाचा अधिकारी असं समजा. मग साधन चतुष्टय संपत्ती म्हणजे काय आणि साधन चतुष्टय संपत्तीने युक्तच असलेला जीव अधिकारी होतो का, या प्रश्नांचा विचार करावा लागतो. आधी साधन चतुष्टय संपत्ती म्हणजे काय ते पाहू. त्या संपत्तीमध्ये जे जे काही तत्व, जे जे काही गुण येतात त्याचा विचार करू आणि त्यानंतर त्यांनी युक्त असलेलाच मोक्षाचा किंवा ब्रह्मज्ञानाचा अधिकारी आहे का त्याचा विचार करू. चार साधनांच्या समुच्चयाला चतुष्टय, साधन चतुष्टय आणि ती संपत्ती असं म्हटलं. तीच संपत्ती आहे, तेच खरं धन आहे, कारण तेच मोक्षाप्रती नेतं. म्हणून साधन चतुष्टय संपत्ती म्हटलं. चाराचा समुच्चय, त्याच्यामध्ये चार गोष्टी सांगितल्या. पहिलं विवेक, दुसरं वैराग्य, तिसरं शमादि षटक संपत्ती, चौथं तत्व सांगितलं, चौथा गुण सांगितला मुमुक्षुता, मोक्षेच्छा. विवेक एक, वैराग्य दोन, शमादि षटक संपत्तीमध्ये आल्या सहा गोष्टी आणि मुमुक्षुता ही चौथी. विवेक म्हणजे काय, तर विवेक म्हणजे दुसरं तिसरं काही नसून वेगळं करणे किंवा विचार करणे. आपण म्हणतो ना, विचार करा, विचार करा, अरे विचार केलास का, विचार करून वाग. हे विचार करणं म्हणजे काय आहे, तर चांगल्यापासून वाईट वेगळं करणं का वाईटापासून चांगलं वेगळं करणं, दोन्हीकडनं घेता येतं असो. तर चांगलं आणि वाईट या दोन्हीमध्ये भेद करणं, वेगळं करणं आणि योग्य काय ते निवडणं, याला विचार करणं असं म्हणतात.
नुसताच बसलाय आणि काहीतरी डोक्यात विचार येत आहेत त्याला विचार करणं म्हणत नाही. ते विचार करणं आहे कारण मनामध्ये चिंतन चालू आहे, काहीतरी वृत्ती निर्माण होत आहेत, पण तो विवेक नव्हे. मग ज्या वेळेला साधन चतुष्टय संपत्ती यामध्ये विवेकाचा विचार केला गेला त्यावेळेला विवेक म्हणजे काय, तर आत्मानात्म विवेक. जे जे काही जड आहे, जे जे काही अनात्म आहे ते वेगळं करणं आणि आत्म्याचा स्वीकार करणं. आत्म्याचा स्वीकार करणं म्हणजेच जे सच्चिदानंद ब्रह्म आहे, जे तत्व आहे परमतत्व, त्याचा निवाडा करणं, त्याची निवड करणं, त्याचा स्वीकार करणं, यालाच म्हणतात विवेक. वेगळं करणं एवढंच. ही प्रत्यक्ष किंवा व्यावहारिक गोष्ट नव्हे, ही केवळ मानसिक क्रिया आहे. लक्षात घ्या, मनाने विचार करणं येते, मनाने विचारांनी त्याला वेगळं करणे, तो झाला हा विवेक. विस्तार आपण स्वतंत्र प्रत्येकाचा पाहणार आहोत. आता संक्षेपाने प्रत्येकाचा एकमेकांशी असलेला संबंध करायचा आहे. मग हा विवेक निर्माण झाला की पुरे झालं का, तर नाही. दोन गोष्टी वेगळ्या केल्यानंतर चांगलं ते निवडावं लागतं आणि वाईट ते टाकावं लागतं आणि ते टाकण्याचं सामर्थ्य असावं लागतं. तर ते जे टाकणं आहे आणि ते पुन्हा हवं असं न वाटणं जे आहे त्यालाच म्हणतात वैराग्य. विराग, वैराग्य. वैराग्यामध्ये काय सांगितलं? वैराग्यामध्ये वेगळं दुसरं तिसरं काहीही सांगितलं नाही. तो जो काही अनात्म पदार्थ आहे त्याच्या प्राप्तीची अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये इच्छा होऊ न देणं, प्राप्तीची इच्छा होऊ न देणं, ते हवं असं अजिबात न वाटणं, यालाच म्हटलं वैराग्य. आपण अत्यंत सोप्या व्याख्या करतोय, आता पारिभाषिक व्याख्या पाहत नाही. मग ते वैराग्य म्हणजे काय, त्याचा प्रचंड मोठा विस्तार, कसं असावं लागतं, कसं निर्माण करावं, हा विषय पुन्हा संपूर्ण स्वतंत्र येतो. पण त्या वैराग्याने एवढंच होतं, जी वाईट गोष्ट आहे ती गेली म्हणून त्याच्याप्रती दुःख होत नाही किंवा ती सहज टाकता येते. त्या वैराग्यानंतर आवश्यक ठरतं ते सर्व साधनांसाठी उपयुक्त असणारं, सहा साधनांनी युक्त असणारं एक साधन, ते म्हणजे शमादि षटक संपत्ती.
त्यामध्ये <clears throat> सहा गोष्टी आल्या: शम, दम, उपरती, तितिक्षा, श्रद्धा आणि समाधान. ह्याच सहा का? त्याच्यासाठी सांगितलं की उपनिषदांनी आम्हाला तसा उपदेश केलाय म्हणून. बृहदारण्यकामध्ये दोन पाठ आहेत म्हणा, किंवा दोन शाखा आहेत. त्या दोन शाखांमध्ये दोन पाठ वेगवेगळे आले. त्या दोन पाठांना अनुसरून बृहदारण्यकोपनिषदाच्या दोन शाखांमधील दोन भिन्न पाठांच्या एकत्रीकरणातनं ह्या सहा गोष्टी प्राप्त होतात. शांतो दांतो परतिस्थितिक्षुष श्रद्धान्वितो भूत्वा किंवा समाहितो भूत्वा. शांत, दांत, उपरत, तितिक्षु, श्रद्धा, श्रद्धान्वितो किंवा समाहितो अशांचा एकत्रीकरणातनं शम, दम, उपरती, तितिक्षा, श्रद्धा, समाधान या गोष्टी सांगितल्या गेल्या. शम, दम म्हणजे काय? दोन्हीची व्याख्या करत असताना एकमेकांमध्ये थोडा बदल केलेला आहे, परंतु दोन्हीतनं एवढंच सांगितलं, मनाचा निग्रह आणि इंद्रियांचा निग्रह. काही जण मनाचा निग्रह शमाकडे लावतात, काही जण दमाकडे लावतात, भेद काही नाही. शम, दम, मनाचा निग्रह, इंद्रियांचा निग्रह, कोणता आधी करायचा? दोन्ही एकत्रच करावे लागतात, दोन्ही एकमेकांवरती अवलंबून आहेत. उपरती, शम आणि दम याने निग्रहित झालेलं जे मन आहे ते आत्मचिंतनाच्या ठिकाणी एक करणं, उपरत करणं, आवृत्त करून घेणं, आवर्त घेणं, याला म्हणतात उपरती. हे सगळं करत असताना तक्रार न करता सहन करणं याला म्हणतात तितिक्षा. हे सर्व तक्रार न करता सहन करणं याला म्हणतात तितिक्षा. त्यानंतर येतं श्रद्धा हा गुण. आपण जे ऐकलंय, गुरुमुखातनं प्राप्त झालेलं आहे, वेदांकडून, शास्त्राकडून जे प्राप्त झालेलं आहे ते मला कळत नसेल, आत्ता मला त्याचा अर्थबोध होत नसेल, माझ्या अनुभवाच्या विरुद्ध असेल, तरी देखील त्याच्यावरती विश्वास ठेवणं याला म्हणतात श्रद्धा. आणि त्यानंतर येतं समाधान, मनाची अविचलता किंवा जी समाधी अवस्था म्हटलं ना, तेच समाधान.
हे सगळे गुण असावे लागतात. शम, दम, उपरती, तितिक्षा, श्रद्धा आणि समाधान हे सगळे अंतःकरणाचे गुणधर्म आहेत आणि अंतःकरण शांत करण्यासाठी, त्याला निश्चल करण्यासाठी हे सर्व आवश्यक असतात. या गुणांच्या असण्याने विवेक, वैराग्य आणि मुमुक्षुता या सगळ्याला सहाय्य होत असतं. हे सर्व गुण क्रमाने किंवा स्वतंत्रतेने एकमेकांवरती अवलंबून आहेत. कोणते? शमादि षटक संपत्तीतले देखील आणि विवेक, वैराग्य, शमादि षटक संपत्ती, मुमुक्षुता हे देखील. त्याच्यानंतर आता चौथा गुणधर्म आला. चौथा गुण आला मुमुक्षुता, मोक्षाची इच्छा. मोक्षप्राप्तीची इच्छा असणं. मोक्षप्राप्ती, ब्रह्मप्राप्ती, आत्यंतिक दुःख निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती हेच माझं अंतिम प्रयोजन होणं, यालाच म्हणतात मुमुक्षुता. ती जोपर्यंत दृढ अंतःकरणात असत नाही तोपर्यंत काही एक होऊ शकत नाही, काहीच होत नाही. ते अंतःकरणात दृढ असावं लागतं. तर अशा प्रकारे विवेक, वैराग्य, शमादि षटक संपत्ती आणि मुमुक्षुता हे सर्व गुणधर्म आपल्याकडे असावे लागतात. त्यामुळे अंतःकरण शुद्ध होऊन, पाण्यासारखं स्वच्छ होऊन, त्यामध्ये त्या परब्रह्माचं प्रतिबिंब पडून साक्षात्कार, ज्याच्यामुळे अज्ञानाची निवृत्ती होते आणि मोक्षाची प्राप्ती होते, असं ते शुद्ध अंतःकरण आपल्याला प्राप्त होतं. मग आपला पुढचा प्रश्न येतो, शमादि षटक संपत्ती, साधन चतुष्टय संपत्ती म्हणजे काय ते आपण पाहिलं. मग हीच संपत्ती असली पाहिजे का? तर एक उत्तर असं आहे, नाही. पण साधन चतुष्टय संपत्तीमध्ये जे सर्व काही सांगितलंय ते वेगळ्या प्रकारे जरी वर्णिलेलं असेल आणि ते सगळं असेल तरी देखील चालेल. म्हणजे कसं ते लक्षात घ्या. योग दर्शनाने विचार करत असताना यमनियमांचा विचार सांगितला. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, समाधी, अष्टांग योगामध्ये त्यांनी तो विचार केला. मग यमनियमांनी युक्त असलं पाहिजे. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह किंवा ईश्वर प्रणिधान इत्यादी सगळे यमनियम सांगितले. शौच, संतोष, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान मग ते गुणधर्म ते नसले ते असले तर म्हणून काय झालं? किंवा भगवद्गीतेमध्ये दैवी संपत्तीचा विचार सांगितला, आसुर संपत्तीचा विचार सांगितला. आम्ही दैवी संपत्ती जोपासली तर आम्हाला मोक्ष मिळणार नाही का? भगवद्गीता तिथे दैवी संपत्तीचा विचार करते, तुम्ही साधन चतुष्टय संपत्ती सांगता, असं कसं? किंवा भागवतादिक ग्रंथांमध्ये, पुराणामध्ये भागवतांचे गुणधर्म सांगितलेत, उत्तम भक्ताचे गुणधर्म सांगितलेत, खरा भागवत कोण, भगवंताचा भक्त कोण ते विचारलंय, ते त्याचं वर्णन आलंय, मग ते नाही का चालणार? उत्तर एवढंच आहे, त्या सगळ्याचा जो संक्षेप तोच साधन चतुष्टय संपत्तीत आलेला आहे. दैवी संपत्ती घ्या, नाहीतर भगवत भक्तांचे गुणधर्म घ्या, या साधन चतुष्टय संपत्तीचा विस्तार तिथे किंवा त्याचाच संक्षेप तिथे असं सांगितलेलं आहे. उपदेशाचा विचार करत असताना किंवा अगदी सहजपणे शिष्याच्या कोणत्या प्रकारे लक्षात येईल ते सांगत असताना उपदेशाच्या प्रक्रियेमध्ये वेदांतानी त्याला एक साचेबंद आराखडा देत असताना, आकृतिबंध देत असताना साधन चतुष्टय असं त्याचं वर्गीकरण केलं आणि ते स्वमनाने केलं नाही, उपनिषदांमधनच ते त्यांनी घेतलं. त्यामुळे श्रद्धा, समाधान इत्यादी जो विचार येतो, शमादी षटक संपत्तीचा विचार येतो, त्यामध्ये देखील दैवी संपत्तीचा विचार येतो. सगळा त्याचा अंतर्भाव, सगळ्या त्या संपत्तींचा, सगळ्या त्या गुणांचा अंतर्भाव शमादी षटक साधन चतुष्टय संपत्तीमध्ये करता येतो. त्यामुळे साधन चतुष्टय संपत्ती लक्षात आली की त्या त्या साधन चतुष्टय संपत्तीतील गुणाला अनुसरून किंवा उपयुक्त असणारे जे सर्व गुणधर्म आहेत, जे सर्व गुण आहेत ते माझ्या ठिकाणी असले की माझ्याकडे ती साधन चतुष्टय संपत्ती येणारच आहे. हा सोपा विवेक विचार आहे. तर अशा प्रकारे साधन चतुष्टय संपत्तीच्या सापेक्षतेने अधिकाऱ्याचा विचार सांगितला, जेणेकरून समजण्यास योग्य जातं, सोपं जातं. तर ही अशी साधन चतुष्टय संपत्ती आता विस्ताराने पाहायची आहे, पण ती पुढील भागांमधून पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.